वसमत विधानसभेचं हे वातावरणच फार वेगळं आहे. मी काँग्रेसतर्फे काँग्रेस पक्षांना तिकीट मागितलंय. काँग्रेस पक्षाची भूमिका यामध्ये हे राहील, कमीत कमी वसमत विधानसभेतील आमचे सगळेच काँग्रेसचे जे नेते आहेत, जवळपास 4 ते 5 फॉर्म भरल्या गेलेले आहेत आमचे. आम्ही आमचे पक्षाध्यक्ष नानाभाऊ पडोले यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की वसमतची जागा ही काँग्रेसला सोडवून घ्या आणि आम्ही जे तिकीट मागितले, प्रत्येक पक्षामध्ये लोकशाही आहे, सगळ्यांना तिकीट मागायचे अधिकार आहेत. त्याप्रमाणे जे आम्ही सगळ्यांनी तिकीट मागितलं, आम्ही सगळे एका जागी घेऊन त्यांना सांगितलं, बाईट घेऊन सांगितलं की आपण तिकीट सोडून घ्या आणि कोणाला बी जे तुम्हाला निवडून येणारा कार्यकर्ता वाटत असेल त्याला तुम्ही तिकीट द्या, आम्ही सगळे मिळून त्याला निवडून आणू. आज वसमत विधानसभेची परिस्थिती फार वेगळी आहे. जे वसमत विधानसभेमधले 3 नेते मानले जातात, जयप्रकाशजी दांडेगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट, आत्ताचे आमदार राजूभैया नवघरे जे राष्ट्रवादी पक्ष अजितदादा गट, जे जयप्रकाशजी मुंदडा हे उबाठा गटामधून होते शिवसेना, परंतु आता शिंदे गटाकडे गेलेले आहेत. हे तिघ तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की धूर्त राजकारणी आहेत. यांना पक्षाशी काही घेणं देणं नाही, यांना कोणाच्या कोणा समाजाशी काही घेणं देणं नाही. हे फक्त जातीवाद करून आणि अवतीभोवती राजकारण राहावं, मिळून राजकारण करावं हे त्यांचा उद्देश असतो. हे वसमत विधानसभेमधले जनतेनं हे खासदारकीच्या निवडणुकीमध्ये हे दाखवून दिले की कोणीही त्यांच्या पाठीशी नाही. जनतेने इलेक्शन हातात घेऊन, कार्यकर्त्याने इलेक्शन हातात घेऊन इंडिया आघाडीचे जे आष्टीकर साहेब उबाठा गटाचे होते त्यांना निवडून दिले. हे तुम्ही सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेले आहे. आणि ह्या लोकांनी काय काय केलंय हे तुम्हाला माहित आहे. राजू नवघरेकर हे तर एनडीए कोण होते, बाकी काही लोकांनी जे काही केलंय ते तुम्ही बघितलेलं आहे. तरी लोकांनी आदरणीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जे इंडिया आघाडी तयार केली, या इंडिया आघाडीकडे एका मताने राहिलेत हे सगळे कार्यकर्ते. आणि आज वसमत विधानसभेमधून जवळपास 30,000ची लीड दिली, त्याबद्दल सगळ्यात त्या मतदाराचे मी धन्यवाद व्यक्त करतो.
तुम्हाला नेमकं ते तिघं एकत्र एका विचाराने, एका मताने निवडणूक लढतात, ते नेमकं कशामुळे वाटतं?
आपण सगळेजण पत्रकार आहात, जसे की आपली माफी मागतो, परंतु ही गोष्ट तुमच्याही लक्षात आहे. मी उदाहरण देतो. तुम्ही बघितलं असेल गेल्या वर्षी आमदारकीचे इलेक्शन, ज्या उमेदवाराच्या विरोधात म्हणजे दांडेगावकरच्या विरोधात, मी त्यावेळेस राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तोपर्यंत होतो, त्याच्या विरोधात राजू नवघरेनं आमच्यासारख्या निष्ठावंत नेत्यांना सुद्धा, कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांच्या विरोधात घातलं. परंतु ज्या वेळेस दांडेगावकरांनीच त्या राजू नवघरेला तिकीट देऊन त्यांच्या बाजूने काम केलं. मुंद्रा साहेबांनी आखरीच्या 8 दिवसात जग जाहीर आहे काय केलं तर मग दोघांनी मिळून त्याला निवडून आणले. त्यानंतर कारखान्याला त्याच्या आधीच्या इलेक्शन कारखान्यामध्ये बीजेपीचं पॅनल असताना सुद्धा बीजेपीच्या बाजूला येऊन मुंद्रा साहेबांनी पॅनल तुटकं फुटकं उभं करून त्यावेळेस दांडेगावकरचं पॅनल निवडून आणलं. त्यानंतर कालचं पूर्णा कारखान्याचे इलेक्शन झाले, बाजूला जाऊन पॅनल उभं करायला लावलं आणि त्याच्यामधून हात काढून घेतला, असं म्हणणं आहे त्या लोकांचं, माझं नाही. आणि तिथेही दांडेगावकरचं पॅनल निवडून आणलं. वसमत मार्केट कमिटी ही राजू नवघरेला देण्यासाठी तिन्ही पक्षातले तिन्ही माणसं एका जागी आले. जवळा बाजार मार्केट कमिटी माझ्यासारखा माणूस इथं नेतृत्व करत असताना मला बाजूला ठेवून ते तिघ जण माझ्या विरोधात एका जागी आले. जवळा बाजार ग्रामपंचायत लहानशी ग्रामपंचायत आहे, 17 माणसाची 20,000 लोकसंख्येची ग्रामपंचायत आहे. स्वातंत्र्य झाले तेव्हापासून 5 वर्ष सोडले तर सगळी ग्रामपंचायत माझ्याच ताब्यात होती. परंतु ह्या तिघांनी येऊन चारही पक्ष एका जागी येऊन ती ग्रामपंचायत लढविली. तिथं मलाच बहुमत आहे, परंतु टेक्निकल काही असल्यामुळं, अपवादामुळं ती आज त्यांच्या ताब्यात आहे. त्यांचे मेंबर राष्ट्रवादीचे 2 आहेत, पवार गटाचे 2 आहेत, बीजेपीचे 2 आहेत आणि उबाठा गटाचे 2, म्हणजे त्यावेळेस उबाठा गटामध्ये मुंद्रा साहेब होते, मुंद्रा साहेबांचे 2 आहेत. म्हणजे माझ्या खरेदी विक्री संघचे इलेक्शन झाले, सगळ्यांनी एका जागी येऊन विरोध दर्शवला, परंतु त्यांना इलेक्शन लढवण्यासाठी माणसं भेटले नाही म्हणून माघार घेतली.
म्हणजे त्यांना त्यांच्या तिघासाठी काहीही करता येते. ते पक्ष खुटीला टांगतात, ते जात खुटीला टांगतात, ते सेक्युलर म्हणतात स्वतःला, सेक्युलरपणा खुटीला टांगतात. या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर दिसतात. विकासाच्या बाबतीमध्ये, सहकाराच्या बाबतीमध्ये हे तुम्हाला दिसत असेल की दोन दोन वेळा सहकार मंत्री या वसमत विधानसभेमध्ये झालेत, चार चार वेळेस आमदार झालेत, दोन दोन वेळेस आमदार झालेत. यांनी सहकारामध्ये काय केलं? फ्लाईटचं काय झालं? पूर्णा ग्लोबलचं काय झालं? सुतगिरणीचं काय झालं? आणि कहर तर आत्ता झाली की जे बाराशे सहकारी साखर कारखाना 1990मध्ये मी आणि बापूरावजी तपोनकर आणि मुंजाजीराव जाधव त्यांनी पहिली मिटिंग घेऊन उभं केलं होतं. त्या कारखान्याचे काय हाल केले? एकानी उभं करायचं, एकानी लिक्विडेशनला काढायचं, एकानी विकायचं, एकानी घ्यायचं, हे सगळे यांची मिलीभगत आहे. इतके सत्यानाश शेतकऱ्यांचे झालेले असताना एकही केस एकाही नेत्यांनी एकाच्या विरोधात दाखल केली का? हे मला तुम्हाला सवाल विचारायचा आहे. मग अजून कोणतं मिलीभगत नाही असं म्हणता तुम्ही? एक केस दाखवून द्या की एका कारखान्याबद्दल भ्रष्टाचाराची एखादी केस दाखल झाली का? त्या कारखान्यात भ्रष्टाचार झाले नाही, मग लिक्विडेशनला कारखाने निघाले कसे? जे कारखाना आम्ही पूर्ण कारखान्याला बाराशे त्याचं युनिट नंबर 2 करा म्हणून सांगितलं, तिथं 100 कोटीला कारखाना घेतला जातो आणि तोच कारखाना विकता वेळेस 37 कोटीला विकल्या जात आहे. आता काय मी का हे सगळे भ्रष्टाचार काढू आणि माझं मर्डर करून टाकतील ते लोक? हे सगळं सांगितल्यावर तुम्हालाही माहित आहे ही सगळी गोष्ट, नाही का? आहे ना, तुम्हाला सुद्धा माहित आहे. म्हणून तुम्ही मला कशावरून हे विचारूच नका, हे अशावरून, आणि तुम्हालाही माहिती ही गोष्ट कुठे आहे का. तर यासाठी हे लोकांना माहित झालंय. आणि हे मी बाईट द्यायलो, ही बाईट मला आमदारकी लढवायची म्हणून देईना, लोक जागरूक व्हावेत. आणि निश्चितपणे ही बाईट जर लोकांपर्यंत गेली तर लोकांच्या फक्त डोळ्यासमोर ही गोष्ट आली तर लोकांच्या सुद्धा लक्षात येईल की हे कशा पद्धतीचे कसे माणसं आहेत.
महाविकास आघाडीतून काँग्रेसला सुटण्याची शक्यता आहे का?
आम्ही प्रयत्न करायलो, पण परंतु जे मी नावं सांगितले त्यांचे त्यांचे हात वरपर्यंत आहेत, दिल्लीपर्यंत आहेत, ते सुटू देतील का हा प्रश्न आहे.
लोकसभेला जसं पोषक वातावरण होतं तसं विधानसभेला राहील काय?
निश्चितपणे विधानसभेला सुद्धा तेच वातावरण राहणार आहे. आता तुम्ही फिरता, तुम्ही तुमच्या लोकांच्या तोंडून मी ऐकतोय की रनिंग आमदाराला तर थाराच नाही.
मग पुन्हा हे दोघातून एक आणून बसवायला काय अर्थ आहे?
महाविकास आघाडीतून समजा शरद पवार गटाचे दांडेगावकर साहेब यांना तिकीट मिळालं तर तुम्ही त्यांचं काम करणार का? तुम्ही त्यांच्यावर जे आरोप करता.
हे बघा, मी वसमत विधानसभेचे आरोप करतो, याच्यात काही खोटं असलं तर मला सांगा. मी इंडिया आघाडी तो कोणताही उमेदवार असेल तर मग नाईलाज असतो, मला काम करावं लागेल, मी करणार. परंतु मला इतकी खात्री आहे की हे तिघ मधून पुन्हा एका जागी जर शरद पवार गटाकडून दांडेगावकरला जर तिकीट मिळालं तर हे दोघं बी त्यांचंच काम करतील, राहतील उभं, परंतु 4 दिवस बाकी असताना ते त्यांचंच काम करतील. मग एक आमदार होईल, एक कारखाना घेईल, एक मार्केट कमिटी घेईल, एक अजून जिल्हा परिषद घेईल, म्हणजे सगळी यंत्रणा यांच्या हातात राहिली पाहिजे आणि विकासाचं बट्ट्याबोळ झालं पाहिजे. ही परिस्थिती आज आमच्या जवळा बाजारची मार्केट कमिटीचे काय परिस्थिती आहे ते त्यांचेच आधीचे सभापती व अंकुश आहेर हे त्यांच्या तोंडावून सांगतील. अंकुश आहेर काय तांदळावर धुतल्यावानी नाहीत, परंतु त्यांचं कोण काय करता होता, त्या माणसांनी काय त्यांना करायला लावले हे ते त्यांच्या तोंडून सांगतील. म्हणजे मार्केट कमिटीचे कोणतेही सभापती आमचे वाईट नाहीत, परंतु जे नेते मंडळी आहेत ते नेते मंडळीने ते त्यांना करायला लावले. आणि आता आम्ही त्या गोष्टीला विरोध करत असताना आज आमचे दांडेगावकर साहेब, आज आमचे राजू नवघरे, ज्यांनी आमच्यासारख्या माणसाला त्यांच्या विरोधात 10 वर्ष 2 इलेक्शन लढवायला लावलेत, 2 का 4, आणि त्यांनीच त्यांना बसविले. कशामुळे? तडजोडीमुळे. हे त्यांचे जे वरचे करार आहेत त्या करारामुळं आज आमची माती झाली. आज आज जवळा बाजारची माती झाली, या विभागातली माती झाली टोटल. त्या मार्केट कमिटीपासून आम्ही जवळा बाजार इतका मोठा केलाय. 1990ला ही मार्केट कमिटीची स्थापना मुंजाजीरावजी जाधव आमदार असताना मीन बापूरावजी तपोनकर ह्या दोघांनी करून घेतली आणि 10 वर्ष प्रशासक आणून आम्ही दोघांनी हे मार्केट कमिटी झिरोवरून वर आणली. त्याच्या बादमध्ये 10 वर्ष माझ्या नेतृत्वाखाली जे पॅनल आलेत त्या पॅनलवाल्यांनी काम केलं. आज तुम्ही जवळा बाजारमध्ये जाऊन विचारा व्यापाऱ्यांना, त्यांचे व्यापारी असतील तरी बी या 20 वर्षात आम्ही व्यापारी वर आणण्याचं काम केलंय, मार्केट जवळा बाजारचं वाढविण्याचं काम केलंय. कारण हे असते की भुसावर माल जिथे विकल्या जाते तिथलेच बाकीचे दुकानं चालत असतात, कारण पैसा येतो.
शेतकऱ्यापाशी पैसा आला तर ते इथं चार पैसे खर्चून जातात. आणि या 10 वर्षामध्ये जी मार्केट कमिटी चालविली तर कशा पद्धतीने चालू आहे हे तुम्ही जाऊन जरा ते मार्केटवाल्यांनाच विचारा. आज 7 महिन्यापासून नोकरांना पगारी नाही. 250-250 भूखंड काढून ते अन्न विकल्या चाललेत. त्यांच्याच जुन्या सभापतीनं एक कंप्लेंट दाखल करून स्टे आणलं त्याच्यावर. म्हणजे ही परिस्थिती या विभागाची या तीन लोकांनी आणलेली आहे. एकाने तर कारखाना विकत घेतला आहे, मला सांगायची काय आवश्यकता आहे? तुम्हाला माहित आहे सगळ्यांना. 37 कोटीला कारखाना विकत घेतलेला आहे. त्याच्या बादमध्ये 25-25 हजार अनामत रकमा शेतकऱ्यांना दाखल करावं लागली आणि त्यांचं ऊस गेलंय. आज ज्यावेळेस सहकारामध्ये पूर्णकून कारखाना चालत होता त्यावेळेस कारखान्याचे काय हाल होते आणि आज जेव्हा खाजगीमध्ये तेच माणूस नेतृत्व करत असताना खाजगीमध्ये कारखान्याचे काय हाल आहे हे जाऊन बघा. बाकीचे खूप मधले कुठाने खूप आहेत, ते कधीतरी सांगेल.